उपोषणाचा इशारा दिला तो उपोषणही केलं परत एस होतं आज काय आश्वासन दिलं नेमके पुढची भूमिका आज आता आम्ही पूर्ण माझ्या फॅमिली सोबत येत आले आहे एस पी सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे तरी पण एस पी सर म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करूत आम्ही निवेदन बी दिलं आहे एस पी सरांना हे सगळं सगळ्यांना आमच्या फॅमिलीनं मिळून आत्मधनाचा त्यांना विषय इशारा दिला आहे आठ दिवसात आरोपी नाही अटक झाली तर मात्र या अगोदर झालेत काय सांगितलं आश्वासन दिलं एस पी सरांनी काही नाही ते म्हणले आम्ही प्रयत्न तर करतच आहोत म्हणले एस पी सरांनी काही असं दिवस दिले नाहीत मात्र आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमचं आत्मधन आठ दिवसात होईल म्हणून आम्हाला कारण आम्ही खूप थकून गेलो आता संयमच राहिला नाही आम्हाला त्या न्याय मागण्याचा आता दीड वर्ष झाले किती दिवस आम्ही सतत फिरायचं लेकरांची शाळा ते आज शाळेला सुट्टी घेऊन मी इथून आले आहे मग लेकरांचं करिअर बी माझ्या मागं आहे किती दिवस यांच्या चक्र घालायची आता ही तिसरी चक्र आहे माझी एस पी सरांकडं तरी पण न्यायाची काहीच भूमिका नाही म्हणल्यास काय करायचं काय करायचं का हे कठोर निर्णय म्हणजे कठोरातला कठोर निर्णय आहे आता आत शेवट आमचं आतमधन आहे बाळा सुद्धा काही दावे केले होते त्यांनी देखील पोलिसांनी त्याचा देखील जॉब घेतला त्यांचा जॉब घेऊन सतत पडताळत आहेत की सत्यता आहे की खरंच त्यांच्यापाशी सबूत आहेत सबूताशिवाय काहीच होऊ शकत नाही ते म्हणले आहेत ना आम्हाला न्यायालयात दाखल करायचं म्हणलं तर सबूत लागते मग बाळा बांगर पशी जर सबूत असतील की त्यांनी त्यांनी हे आरोपी अटक करतात का आरोपी निष्पन्न झालेत का हे अगोदर आश्वासन तुम्हाला दिलं होतं आरोपीचे नाव तरी समजावलं नाही आरोपीचे नाव नाही सांगितले मग बोलले होते की आरोपी निष्पन्न झालेत मग अजून आरोपीचे तर नाव सांगितले नाही त्यांनी आम्हाला तुम्ही अत्यंत हा तपास सी कडे देवान या प्रकरणात एस आय टीने मागणी केली होती त्याचं पुढे काय झालं त्याचा एसआयटी सी आय डीचं काय आहे सगळं सानप सरांना आरोपी माहिती आहेत मी पहिल्यापासूनच सांगत आहे त्यांची सी डी आर मागत आहे यांच्या तपासात काहीच वेग नाही ना, ना। पण आता थोडासा एस पी सर वेग करत आहेत तर न्यायाची थोडीशी भूमिका वाटत आहे एस पी सरांच्या बोलण्याहून त्यांचं जे त्यांनी आम्हाला सांगितलं की समजावून की न्याय देऊत म्हणजे देऊत तर एस पी सरांवरच आपला विश्वास आहे म्हणून ही तिसरी चक्कर आहे माझी एस पी ऑफिसला नाही पण आता एस पी सरांनी सांगितलं आहे की त्यांना की त्यांच्या फॅमिलीला तत्काळ म्हणजे जे प्रोसेस केली आहे ती सांगत जा म्हणून आता आम्हाला कमलेश मीना यांची भेट घ्यायची आहे अधीक्षकांची आता जाता जाता तुमच्या फॅमिलीवर काही दबाव आहे का तुम्ही काही संरक्षणाची मागणी केली नाही आमच्या फॅमिलीवर कशाला दबाव देतील आम्ही गोरगरीब आहोत आम्ही काही राजकारणी माणसं आहोत का आम्हाला की सिक्युरिटीची गरज आहे आम्हाला सिक्युरिटीची काहीच गरज नाही आम्ही खुल्या आम राहणारे माणसं आहोत शेतकरी माणसाला काय गरज आहे संरक्षणाची आम्ही गोरगरीब परिवार आहोत म्हणून आम्हाला न्याय नाही तर पहिल्यांदाच सांगितलं आहे काही प्रयत्न करतात असं काही माहिती आरोपी म्हणजे माझ्या भावाला सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झाले पण आज मी विचारलं तर म्हणजे आरोपीच निष्पन्न नाहीत म्हणले आम्ही प्रयत्न करत आहोत एवढंच बोलू पोलीस कुठेतरी वेळ मारून घेण्याचा प्रयत्न करतात हो आता ते त्यांच्यावर दबाव कुणाचा हेच कळत नाही एकाला म्हणायचं निष्पन्न झाले एकाला म्हणायचं नाही झाले तपास करत आहोत मग यांच्यावर दबाव कुणाचा आहे आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून त्यांनाच विचारणार आहे आता दुसऱ्यांना कुणाला विचारू शकते मी नाही कुणाला मागू शकते मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्र्यांना भेटून सांगल नंतर बीड तुमचा नाही ना असा आरोप माझा परळी पोलिसांवर आहे बीड पोलिसांवर नाही पी सरांवर माझा नाही असा काय पण परळी पोलिसांवर दबाव आहे कुणाचा दबाव आहे ते त्यांनाच माहिती आहे एसपी सरांवर दबाव कुणाचा देवेंद्र फडणवीस यांची भेट कधी घेणार आहे त्यांच्यासाठी नाही निवेदन आम्ही तयार केलं आहे तारीख पण मागितली आहे ज्या वेळेस किंमत दिली आहे त्यावेळेस आम्ही ह्या आठ दिवसात जाऊ थँक्यू